आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या शाळांना माझ्या आमदार फंडातून दुसऱ्या टप्प्यामध्ये ई लर्निंगचं साहित्य वाटपाचा कार्यक्रम काल चार तालुक्याचा केला. आज कुडाळ, वेंगुर्ले, त्याचबरोबर सावंतवाडी आणि दोडामार्ग या चार जिल्ह्याचं साहित्य वाटप या ठिकाणी केलं आहे. आजपर्यंत मी मागच्या वर्षाचे पाच कोटी आणि या वर्षाचे पाच कोटी असे दहा कोटीचा आमदार फंड शाळांच्या सुमारे दोन हजार शाळांच्या ई लर्निंगच्या साहित्यासाठी वापरला आहे. त्याचबरोबर विशेष करून आपले तत्कालीन पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून मागच्या वर्षी दोन कोटी रुपये आपण शाळांना सोलर पॅनल आपण या ठिकाणी मंजूर केले, त्याचंही वाटप झालं आहे आणि लवकरच अजून दोन कोटी रुपये आपण मंजूर केले आहेत, त्यातून प्रत्येक शाळेला आपण संगणक देणार आहोत. असं सुमारे चार कोटी रुपये डी पी डी सीच्या फंडातून रवींद्र चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून आपण शाळांना तो निधी मिळवून दिला आणि माझ्या आमदार फंडातून सुमारे एक कोटी पंचवीस लाखाचं साहित्य आपण शाळांना वाटप केलं आहे. या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये जवळजवळ पाच कोटी पंचवीस लाखाचं साहित्य मी आज या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एवढ्या कमी वेळामध्ये दिल्याने सगळ्या शाळांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. आज या प्रसंगी तालुका प्रमुख अरविंदजी कडलकर साहेब आहेत, भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष प्रसन्न देसाई साहेब होते, यशवर्धन राणेजी होते, सर्वेश पावसकर राष्ट्रवादीचे होते, स्वरूपजी वालके, शिवराज नार्वेकर, त्यानंतर मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष वामन तर्फे सर आणि आमचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. या सर्वांच्या हस्ते या ठिकाणी सर्व शाळांना हे ई लर्निंगचं साहित्य वाटप केलेलं आहे. या माध्यमातून विद्यार्थ्यांना अधिक लवकरात लवकर ज्ञान अवगत व्हावं आणि शिक्षकांना कमी श्रमामध्ये अध्ययन आणि अध्ययन प्रक्रिया चांगल्या पद्धतीमध्ये शिकवता यावी, करता यावी, याकरता हे साहित्य सगळ्यांना लाभदायक ठरणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याची खऱ्या अर्थाने लोकसंख्या ही कमीच दिसते. या ठिकाणी शाळा कॉलेजांमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या कमी आहे, पण स्थानिक नागरिकांनी आता त्या ठिकाणी असलेल्या कॉलेजेस वगैरे असतील त्यामध्ये विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारचं शिक्षण मिळतंय, पण अजून काही डिमांड असेल त्यांनी तशी मागणी केली तर आपण शासनाकडनं तशा प्रकारच्या कॉलेजेसची मागणी करूया. जे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत त्यांना चांगलं कौशल्यपूर्ण शिक्षण कसं देता येईल याकरता शिक्षण विभागाकडे आपण पाठपुरावा करू आणि विद्यार्थी या कौशल्य विकासातून स्वयंरोजगार कसा निर्मित करू शकतो एज्युकेशन पूर्ण करण्या करण्या केल्यानंतर यावर जास्तीत जास्त भर राहणार आहे.